आज तुमचं आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय पवार साहेब, देशाच्या राष्ट्रीय आपल्या असणाऱ्या सदस्य आदरणीय या राज्यसभेच्या खासदार आदरणीय फौजिया खानताई, ज्यांचा प्रवेश आताच आपल्या पक्षात झाले असे आपले परळीचे राजेभाऊ फड, आमच्या जिल्ह्याच्या महिलांच्या अध्यक्ष आदरणीय संजीवनीताई देशमुख, व्यासपीठावर असणारे आमचे पूजेचे आदरणीय राजेंद्रजी पवार साहेब, सन्माननीय सर्व व्यासपीठावरील ज्यांनी प्रवेश केला असे पदाधिकारी, आमच्या परळीचे परत शहराचे अध्यक्ष देशमुख साहेब, युवकांचे अध्यक्ष परळीचे शेजूळजी आणि तमाम जमलेले परळी विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते. पहिल्यांदा मी ज्या राजेभाऊ फड आणि त्यांच्या सर्व टीमनी पक्षात प्रवेश केला याच्यासाठी त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानणार आहे. आणि त्यांनी त्यांच्या शैलीमध्ये भाषण करताना सांगितलं की परळी काय करते, परळी काय करते आणि कुणाचा नाद केल्यावर काय होतं. ते विधानसभेत बघायच्या अगोदर बीड जिल्ह्याच्या जनतेने लोकसभेतच दाखवून दिलं पवार साहेबांचा नाद केल्यावर काय होतं. त्याच्यामुळे पवार साहेबांचा नाद करायचा नाही करायचा ज्याच्या त्याचा विषय आहे. त्या सर्व गोष्टीतून आपण एक शिकलं पाहिजे. बीड जिल्हा आता पहिल्या इतिहास जर बघितला पंचवीस तीस वर्षापासनं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला मानणारा जिल्हा अशी बीड जिल्ह्याची ओळख आहे. कधी पण ऐंशीला असेल, परत मागच्या नऊच्या निवडणुकीत असेल, दोन हजार चार ला असेल किंवा आता मागच्या गेलेल्या एकोणीसच्या निवडणुकीत सुद्धा जास्त आमदार कुणाचे आले तर आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचे बीड जिल्ह्यात दिलेले बीड जिल्हे नाही. बीड जिल्ह्याचा खासदार सुद्धा आता पवार साहेबांच्या विचाराचा जनतेनं बीड जिल्ह्याच्या दिलेला आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांची ताकद त्या जिल्ह्यात किती आहे त्याच्यावर संशोधन करायची गरज नाही. संशोधन कुणी केलं पाहिजे की तुमचे हे सर्व निघून का जात आहेत आणि आमच्याकडे काय येत आहेत याचे संशोधन केलं पाहिजे. या सर्व गोष्टी करत असताना राजाभाऊ सांगितलं की अलिबाबा चाळीस चोर. आता याच्यापेक्षा हे उदाहरण जुनं झालं म्हणायला हरकत नाही. यांना अलिबाबाच अलिबाबा झाले सगळे चोर, त्याच्यात पुन्हा किती असेल ते काही सांगायची गरज नाही. परळीच्या बाबतीत आणि बीडच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर विकासाच्या बाबत असेल किंवा दुसऱ्या कुठल्याही बाबतीत असेल, सर्व काही गोष्टी आपण सर्व मीटिंगमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सांगतो. पण मी आज बोलणार आहे फक्त राजेभाऊ विषयी. राजेभाऊ, मी तुमचं कौतुक करणार आहे, आभार करणार आहे, कारण ज्या वेळेस लोकसभेची निवडणूक डिक्लेअर झाली, माझं नाव जाहीर झालं किंवा जाहीर होणार होतं, त्यावेळेस मला त्यांनी फोन करून सांगितलं की आम्ही आता तुमच्या बरोबर काम करणार आहे. जशीच परिस्थिती बदलली, ते रासपाचे युवकचे प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करत होते आतापर्यंत, आजच्या क्षणापर्यंत, पण आज त्यांचा आपला प्रवेश झाला, ते परिस्थिती बदलली आणि रासपाच्या नेत्यांनी गंगा सॉरी गंगाखेड नाही परभणीमधून निवडणूक लढवायचे ठरवलं की त्यांनी मला सांगितलं, बाप्पा माफ करा, मी तुमचं काम करू शकत नाही. म्हणजे खरं बोलणारा, न फसवणारा, सांगणारा कार्यकर्ता राजेभाऊ.
त्याच्यामुळे राजेभाऊचं कौतुक आहे. आज सुद्धा साहेब बीड जिल्ह्यामध्ये मागच्या महिना दोन महिन्यापासून आम्ही काम करत असताना बघतो, जो बी कुणी असेल बीड जिल्ह्यात त्यांचा हात पुराणा आता, पण परळी विधानसभेपुरता तरी एखादा कार्यकर्ता जर एक प्रवेश करून बाहेर निघायचा झाला तर त्याला लगेच फोन केला जातो, त्याला दाब दिला जातो, त्याला काही के पूर्ण जे नाही ते केलं जातं आणि सांगितलं जातं तू जायचं नाही. आता ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला ती सुद्धा तुम्ही सांभाळून राहा बरं का, नाही तर तुम्हाला आणखी कुठलं तरी फोस लावते की असं नका करू. तुम्ही पुन्हा म्हणायचं की नाहीये ही पवार साहेबांकडे गेला नव्हता, याला बळच नेलं. असं बळच नेलेला कुणी आहे का आणलेला? इथं आलेले बेंबीच्या देठापासून पवार साहेबावर प्रेम करून एवढं वरडतायत, एवढं प्रेम दाखवतायत सर्व कार्यकर्ते, याच्यापेक्षा पाच पट जनता साहेबावर प्रेम करते. पण ते व्यक्त होण्यासाठी किती दडपशाही होती, किती दंडमशाही होती. आता राजेभाऊंनी सांगितलं की म्हणले किती बोगस केलं, आता त्याचे साक्षीदार मी नसून तुम्हीच आहात. तुमच्या गावाहून तुमच्या भूतूनच सांगा की तुमच्या इथं आम्हाला किती मतं दिले. पण त्याच्या पुढचं मी सांगितलं की तुमचं कौतुक आहे, तुम्ही आम्हाला मतदान देणार नाही म्हणून सांगितलं, त्याच्याबद्दल तुमचे आभार. कारण तुम्ही जे एका नेत्याबरोबर एकनिष्ठ राहता, त्यांच्याबरोबर राहिला, तुम्ही जिथं असाल तिथं प्रामाणिक काम करताय. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला प्रामाणिकतेने आपल्याला परळी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टीचा निवडून आणायचा आहे, याच्यासाठी तुमच्या सर्वांची ताकद आहे. आणि त्यांनी प्रवेश करताना कुठली अट टाकली नाही. आदरणीय फौजिया ताईंना पण ते बोलले, मला पण आज जे आता बोलताना बोलले, माझी कसलीच अट नाही, मला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर काम करायचंय आणि त्याची संधी मला तुम्ही द्या. आणि साहेबांनी पण त्यांना लवकरात लवकर एवढा प्रवेश आणखी प्रवेश करायला भरपूर नेते राजेभाऊ, तुमच्यापेक्षा काही माजी आमदार, आजी आमदार, सगळे आजी आमदार सुद्धा येणार आहेत. पण बघा किती नशिबाने तुम्ही सगळ्याच्या अगोदर तुम्हाला प्रवेश दिला आहे साहेबांनी. साहेबांनी सुद्धा त्याच्यामुळे साहेबांचं सुद्धा तुमच्यावर किती प्रेम आहे हे याच्यावर दिसून येत आहे. आणि साहेबांनी तुम्हाला एवढ्या लवकर प्रवेश दिला आहे, तुम्हाला लवकर आपल्या मतदारसंघाची बांधणी करण्यासाठी कॅन्डिडेट कुणीही असो, आमचा उद्देश काय तर परळीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीची निवडून आणायची, तिथला आमदार परत एकदा आपला आणायचा आहे. हे तुमचं आमचं सर्वांचं ध्येय. कारण कसं आहे साहेब, या मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस बत्तीस हजारांना आपला आमदार निवडून आला. त्याचं कारण असं की इतिहासामध्ये परळी पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या विचाराला मायनस झाली ती बी लोकसभेत. त्याचं कारण काय तर बऱ्याच लोकांना मतदान करू दिलं नाही, बऱ्याच काही समाज बांधवाला आमच्या शाही हाताला लावले तो जाणे. अधिकारी सुद्धा एवढे, मी आज काल परवा सुद्धा सांगितलं की अधिकाऱ्याची एवढी दादागिरी, अधिकारी विचारतात तू कुणाला मतदान केलंय, तू बाप्पाला मतदान केलं, चल जा बाहेर, मग लाव फोन फलांचा. म्हणजे एवढी अधिकारी सुद्धा पोलीस इन्स्पेक्टर असतील किंवा तहसीलचा तहसीलदार असेल, एवढे सर्व अधिकारी एवढे निगरगट्ट झाले, भेट नाही त्याच कार्यक्षेत्रातले त्यांच्या बदल्या होत नाहीत. एवढे बरेच काही प्रकार आहेत, चौकशा झाल्या तर भरपूर काही निघाल, आता मी जास्त काही बोलणार नाही, पण तुमचं सर्वांचं कौतुक आहे. आणि सर्वांचे पक्षामध्ये प्रवेश साहेब दिल्याच्या नंतर साहेब बोलतील त्याच्यावर, पण तुम्हाला प्रवेश झाल्याच्या नंतर तुमची एकच जिम्मेदारी आहे की माझ्या जुन्या सर्व कार्यकर्त्यांना सहकार्यांना एकत्रित घेऊन, तिथले तालुकाध्यक्ष असतील, तिथले सर्व पदाधिकारी असतील, यांना सर्वांना एकत्रित घेऊन तुम्ही काम केलं पाहिजे आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तुम्हाला सर्वांना कुठेही काही अडचण आली तरी मला वाटतं मी तर सदैव आहेच आहे, त्याच्यात कुठं काही कमी नाही. आणि आता राजेभाऊ पण तिथं आहे, त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना ताकद मिळणार आहे. सर्वांच्या ताकदीनं प्रत्येक जण मला सांगते, साहेब मला खोटा गुन्हा झाला, मला जेलमध्ये घातलं, मला फुकटच गोळीबार म्हणजे मारहाण केली, हे सर्व सांगतात. पण तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे माझी की आम्ही तर सांगतोच आहे पोलीस स्टेशनला, पण शेवट पोलीस स्टेशन असेल, तिथले कर्मचारी असतील, फार सालगडीसारखं काम करायला, त्याच्यामुळे थोडी प्रॉब्लेम आहेच आहे. पण खासदार म्हणून मी तुमच्या सोबत आहे. पण तरी तुम्ही एवढ्या दिवस दम काढलाय, एवढं पाच वर्ष सहन केलंय, आता फक्त दोन महिने सहन करा, आमची एवढीच विनंती आहे. दोन महिन्याच्या नंतर आपलं सरकार आल्याच्या नंतर यांचं सगळं होणार आहे, आपण काही सांगायची गरज नाही, यांच्या मौतीने हे मारणार आहेत. जय हिंद, जय राष्ट्रवादी. खूप खूप धन्यवाद.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.